पत्नीच्या गुप्त प्रेमाचा सुगावा नवऱ्याला लागला आणि सकाळी त्याचा मृतदेह सापडला. सत्य घटनेवर आधारित ही हृदयद्रावक कहाणी पहाच. नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला Subscribe करा. पुण्याजवळच्या एका छोट्या गावात अनिता देशमुख नावाची 32 वर्षाची शिक्षिका तिच्या नवऱ्यासोबत राहत होती. नवरा संदीप एक खाजगी कंपनीत नोकरी करत होता. दोघांचा संसार आदर्श वाटायचा, पण घराच्या चार भिंतीत काहीतरी गुपित लपलेलं होतं. अनिताचा नवरा संदीप कामाच्या निमित्तानं बऱ्याच वेळा बाहेर राहत असे आणि हीच वेळ अनितासाठी तिच्या गुप्त प्रेमासाठी उपयोगी ठरत होती. तिचं संबंध शेजारच्या 24 वर्षाच्या अमितसोबत सुरू होतं. सुरुवातीला हे संबंध फक्त मनाचा आधार म्हणून सुरू झाला, पण लवकरच त्याचं रूप बदललं. अमितने त्याच्या जवळकीचे फोटो आणि व्हिडिओ मोबाईलमध्ये टिपले आणि नंतर त्या आधारे अनिताला ब्लॅकमेल करू लागला. तिला धमकी दिली गेली, जर तू पैसे दिले नाहीस किंवा मला भेटली नाहीस तर हे सगळं तुझ्या नवऱ्याला दाखवीन. अनिता घाबरून गेली. तिने काही वेळा पैसेही दिले, पण हे थांबतच नव्हतं. एक दिवस संदीप अचानक घरी आला. अनिता बाथरूममध्ये असताना तिचा मोबाईल वाजला. संदीपने तो घेतला आणि चुकून त्याला गॅलरी सापडली. त्याला दिसले फोटो, व्हिडिओ आणि चॅट्स. त्याच्या अंगाला हादरा बसला. त्याने थेट अनिताला विचारलं आणि अनिताने सुरुवातीला नकार दिला, पण शेवटी रडत रडत सगळं कबूल केलं. संदीप त्या रात्री एक शब्द न बोलता घराबाहेर गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा मृतदेह गावाजवळच्या तलावाजवळ सापडला. आत्महत्या केली होती. पोलिसांनी तपास सुरू केला. मोबाईल तपासात अनिताचे संबंध आणि अमितचं ब्लॅकमेलिंग उघड झालं. अमितला अटक झाली. अनितावर सुद्धा पतीच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल झाला. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.